नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मस्त खमंग कुरकुरीत कुठलाही सोडा, इनो किंवा दही न वापरता ज्वारीच्या पिठाचा डोसा कशा पद्धतीने बनवायचा ते पाहणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि एक वाटीच्या प्रमाणानुसार मी इथे एक वाटी भरून असं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर कुठलीही तुम्ही घरातील एक मध्यम आकाराची वाटी घेऊ शकता आणि त्या वाटीच्या सहाय्याने आपल्याला सर्व मापं मोजून घ्यायचे आहेत. तर एक वाटी ज्वारीच्या पिठासाठी मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा घेतला तरीही चालेल, कारण आपल्याला हे सर्व मिश्रण नंतर एकत्र मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आणि मी इथे तीन ते चार चमचे बेसन घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन मोठे चमचे मी इथे पिठी साखर घेतलेली आहे आणि एका लिंबाचा रस घेतलेला आहे. तर हे सर्व मिश्रण आपल्याला आता मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तर मी इथे आता जी आपण वाटी मो मोजण्यासाठी वापरली होती त्याच वाटीच्या साहाय्याने मी इथे एक वाटी भरून यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि आता हे आपण छान मिक्सरमध्ये एकत्र फिरून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे जे मिश्रण आहे ते फिरून घेतलेलं आहे. ते आता एका भांड्यामध्ये आपण ट्रान्सफर करूयात. तर अगदी मस्त कुरकुरीत खमंग असा हा डोसा तयार होतो. तर अगदी इन्स्टंट हा तयार होतो. कुठलंही यामध्ये आपल्याला कुठलं साहित्य भिजून ठेवायची गरज नाही. तुम्ही लगेचच्या लगेच हे साहित्य असं मिक्स करून याचा मस्त असा कुरकुरीत ज्वारीच्या पिठाचा डोसा तयार करू शकतो. तर इथे मी आणखीन अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर हे जे मिश्रण आहे ते थोडंसं आपल्याला पातळसरच तयार करायचं असतं. अगदी घट्ट असं ह्याचं मिश्रण करू नका, थोडंसं पातळच असं हे डोश्याचं मिश्रण बॅटर आपल्याला करायचं आहे. तर हे पहा, मी आता तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे अगदी पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण रवा घातलेला आहे तो व्यवस्थित यामध्ये भिजावा किंवा मिक्स व्हावा यासाठीच आपण हे जे मिश्रण आहे ते मिक्सरमधून फिरून घेतलं होतं. तर या वाटीने साधारण अडीच वाटी पाणी मला हे मिश्रण भिजवण्यासाठी लागलेलं आहे. तर तुम्ही रवा कुठल्या प्रकारचा वापरता त्यावरती अवलंबून आहे. जर तुम्ही जाड रवा वापरलात तर त्यासाठी पाणी थोडंसं जास्त लागू शकतं. इथे मी बारीक रवा वापरला होता त्यामुळे अडीच वाटी पाणी मी इथे वापरलेलं आहे हे मिश्रण भिजवण्यासाठी. आणि यावरती झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. तर बॅटर आपलं भिजतंय तोपर्यंत आपण याला लागणारी लाल चटणी तयार करणार आहोत. यामध्ये आपण कुठलंही खोबरं वगैरे वापरलेलं नाही आहे, फक्त कांदा टोमॅटो ची आपण ही चटणी बनवणार आहोत. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा दोन चमचे तेल पॅनमध्ये टाकून परतून घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन ते तीन इथे मी लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. या देखील आपल्याला व्यवस्थित अशा या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि नंतर मी इथे एक मोठ्या आकाराचा टोमॅटो असा ओबडधोबड चिरून घेतलेला होता, तो देखील आपल्याला व्यवस्थित या मिश्रणासोबत या कांदा आणि लसणासोबत छान परतून घ्यायचा आहे.
तर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं देखील टाकू शकता. तर नंतर आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यामुळे हे हा जो टमाटा आहे तो लवकर शिजतो, लवकर मऊ होतो. तर मीठ टाकून साधारण एक ते दोन मिनिटे आपल्याला हे जे सर्व आपण जिन्नस टाकलेले आहेत ते छान तेलावरती हाय फ्लेमवरती आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर चवीला खूपच छान अशी ही चटणी लागते. तर हे पहा, अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आपण परतून घेतलेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि पूर्णपणे आपल्याला हे आता गार करून घ्यायचं आहे. आणि गार झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत, इथे मी थोडेसे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर थोडेसे डाळे घेतलेले आहेत, ते देखील आपण यामध्ये टाकूयात. तर जर तुमच्याकडे भाजलेले शेंगदाणे असतील तर ते देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. नंतर मी यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर आपण सर्व जिन्नस परतताना देखील थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे जी चटणी आहे ती मस्त अशी वाटून घ्यायची आहे. तर आपली ही चटणी वाटून झालेली आहे. आता त्याला आपण फोडणी देऊया. तर त्यासाठी मी कडकडीत दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं होतं. त्यामध्ये मोहरी, हिंग, सुक्या लाल मिरच्या आणि सात आठ कढीपत्त्याची पानं मी टाकलेली आहेत आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि या चटणीवरती टाकायचं आहे. तर मस्त आपली ही उडुपी स्टाईल लाल चटणी तयार झालेली आहे. तर आता चटणी देखील आपली तयार झालेली आहे. तर आपण आता डोसे तयार करायला घेऊयात. तर आपलं हे डोशाचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित भिजलेलं आहे, थोडंसं फुललं देखील आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला यामध्ये काही आणखी पदार्थ घालायचे आहेत, साहित्य घालायचं आहे. तर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर लक्षात ठेवा, मीठ आपल्याला नंतरच टाकायचं आहे, फर्मेंटेशन झाल्याच्या नंतर. नंतर मी यामध्ये एक चमचाभर जिरे टाकलेले आहेत आणि इथे मी आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आलं व हिरवी मिरची घातल्यामुळे डोसे चवीला फारच छान लागतात, तुम्ही जरूर घाला. आणि नंतर मी यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. त्याचबरोबर एक गाजर मी इथे किसून घेतलेला आहे, ते देखील टाकूयात. तर अगदी हेल्दी असा आपण dosa तयार करत आहोत. लहान मुलं देखील हा dosa नक्की आवडीने खातील, इतका हा चवीला छान लागतो. नंतर आपल्याला यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. जर तुम्हाला आवडत असल्यास तर तुम्ही यामध्ये शिमला मिरची टाकू शकता, आणखी कुठल्या मटार टाकू शकता, बा मिक्सरमध्ये बारीक करून ज्या काही भाज्या तुम्हाला आवडतात त्या यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर हे पहा, मी हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे बॅटर.
तर खूपच चवीला छान असा हा dosa लागतो. सकाळच्या घाईमध्ये नाश्त्याला जर काही बनवायचा असेल तर तुम्ही हा dosa नक्की ट्राय करा. मुलांच्या टिफिनला द्यायसाठी देखील हा उत्तम पर्याय आहे. तर हे पहा, अशा कन्सिस्टन्सीचं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण डोसे तयार करायला घेऊयात. तर इथे मी एक नॉनस्टिक डोश्याचा तवा घेतलेला आहे आणि तो तवा आपल्याला छान असा गरम करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला यामध्ये हे थोडं एक चमचाभर तेल आणि एक चमचाभर पाणी मी इथे मिक्स करून घेतलं होतं आणि हे तव्याला आपल्याला व्यवस्थित ब्रशच्या सहाय्याने लावून घ्यायचं आहे आणि डोश्याचं बॅटर आपल्याला यावरती टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने हे बॅटर टाकत आहे. एकदम साईडने, तव्याच्या साईडने याचं बॅटर टाकायला सुरुवात करायची आहे आणि नंतर आतमधल्या बाजूला आपल्याला बॅटर टाकायचं आहे. आणि बॅटर टाकताना मध्यम फ्लेमवरती गॅस ठेवा आणि सर्व बाजूने हा जो वरचा dosa आहे तो सुकेपर्यंत आपल्याला हा जो dosa आहे तो व्यवस्थित असा क्रिस्पी करून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला साईडनी थोडंसं तेल टाकायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हा आपोआप dosa आपला तव्यापासून वेगळा झालेला आहे आणि मस्त कुरकुरीत खमंग असा हा अगदी हेल्दी jwarichya pithacha dosa मी इथे तयार केलेला आहे. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी छान असा कुरकुरीत खमंग हा dosa तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील हा jwarichya pithacha dosa नक्की तयार करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.